आपल्या जिल्ह्यामध्ये ST प्रशासनानं 16 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत इंधन बचाव मासिक हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. चालक बांधवांनो, आपणास माहिती आहे की ST प्रशासनाचा जास्तीत जास्त खर्च हा डिझेलवर होतो. त्यामुळं जे आपले वरिष्ठ आहेत, जे आपलं वरिष्ठ प्रशासन आहे, त्यांनी सक्त अशी सर्वांना, आम्ही फ्यूल म्हणून काम करणारे असो, DM साहेब असो, AW साहेब असतील, सर्वांना कडक सूचना दिलेल्या आहेत की जास्तीत जास्त कॅपिटल आलं पाहिजे आणि हे सर्व चालक बांधवावर आपल्या अवलंबून असते. म्हणून आपला 2.5 दिवसाचा होणारा इंधनावर खर्च हा जवळपास 10 लाख ते 10.25 लाखापर्यंत जातो. तेव्हा चिंतेची बाब म्हणजे इंधन बचाव म्हणजे राष्ट्रीय संपत्ती बचाव असा आहे आणि इंधन म्हणजे काय पाण्यावानी नाही, ते आपल्याला विकत आणावं लागतंय. म्हणून आपणास पोळ साहेबातर्फे, DM साहेबातर्फे आपणा चालक बांधवांना पुनश्च अशी विनंती आहे की आपण मार्गस्थ होताना जे काही कॅपिटल डायल्यावर मागल जे सूचना आहेत, ठीक आहे, आपण खारीचा वाटा जरी उचलला तर आपण प्रशासनाला आपलं आउटपुट चांगलं कॅपिटल दाखवू शकतो. म्हणून आजपासून किमान हे मासिक हा महिनाभर जास्तीत जास्त इंधन कसं बचत करता येईल याची आपण काळजी घ्यावी, अशी मी आपल्या वरिष्ठातर्फे सर्व चालक बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.